कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या, कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे. पण एखाद्याचं जुडण्याकरता उशीर झाला, काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत. आपल्याला दर महिन्यात हे पैसे आम्ही देत राहू. त्यामुळे एखाद्याच्या खात्यात काही चूक झाली, फॉर्ममध्ये चूक झाली की लगेच तुमचे सावत्र भाऊ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील, बघा बघा तुम्हाला दिलं नाही, तुमचे पैसे नेले, तुमचे पैसे मिळणार नाही. या सावत्र भावांपासून सावध राहा. तुमचे सख्खे भाऊ मंचावर बसलेले आहेत, ते तुम्हाला वंचित राहू देणार नाही.
लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांचा जो जूनचा हप्ता होता तो आता पडायला सुरुवात झालेली आहे. परवाच्या दिवशी aditi tatkare यांनी ती माहिती टाकताना असे सांगितले की लाडक्या बहिणीचा निधी वितरणाचा कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे आणि आतापासून म्हणजे सकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात होतील. काल संध्याकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे हे आलेले आहेत. दुपारीसुद्धा महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले होते आणि ज्या बहिणी राहिलेल्या आहेत त्यांच्या खात्यावरती आजसुद्धा जो पैसे आहे ते टाकणार आहेत. तुमच्या खात्यावरती अजून पैसे आलेले नसेल तर कुठलेही टेन्शन घेण्याचं तुम्हाला गरज नाही आहे, कारण प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे टाकायला सुरुवात झालेली आहेत आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जिल्हावाईज हे पैसे येत असतात. काही जिल्ह्यांमध्ये अजूनपर्यंत पैसे आलेले नाही आहेत तर काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे आलेले आहेत. जर तुम्हाला पैसे आलेले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, तुमचा जिल्हा तिथे टाकू शकता आणि तुम्हाला किती रक्कम ही मिळाली ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. कारण इतर बहिणी जे लाडक्या बहिणी आहेत ते त्यांच्या पैशांची हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. जर तुम्हाला अजूनपर्यंत खात्यावरती पैसे आले नसतील तर तुमचा काही प्रॉब्लेमसुद्धा राहू शकतो, तो सुद्धा तुम्ही ऑनलाईनसुद्धा चेक करू शकता. लाडकी बहिणीची योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती आधार नंबर टाकून तुमचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून तुम्हाला माहीत पडणार आहेत की तुमचे जो प्रॉब्लेम आहे तो नेमका कुठल्या प्रॉब्लेममुळे तुमच्या खात्यावरती पैसे आलेले नाही आहेत. परंतु लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते जिल्ह्यावाईज येत असल्यामुळे 3 ते 4 दिवस तुमचे जे खात्यावरती पैसे आहेत ते येत असतात. कालपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे पडायला सुरुवात झाली आहे. आज देखील त्यांना पैसे मिळणार आहेत आणि राहिलेल्या बहिणींना अजून 2 दिवस हे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठलेही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे.